नमस्कार मित्र हो, Sam's Art and Education या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्षाबंधन निमित्त फक्त पाच ओळींचा खूप सोपा व सुंदर मराठी निबंध. पहिली ओळ आहे, रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र प्रेमाचा सण आहे. दुसरी ओळ आहे, हा सण दरवर्षी श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. तिसरी ओळ आहे, या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात.
चौथी ओळ आहे, या दिवशी बहीण भावाला राखी बांधते व भाऊ बहिणीला सुंदर भेटवस्तू देतो. मित्र हो, पाचवी व शेवटची ओळ आहे, रक्षाबंधन या सणाला स्नेहाचे प्रतीक मानले जाते. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या आणखी नवनवीन व्हिडिओजसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका.